या तीनही महामानवांना तिवार अभिवादन, पंचांग प्रणाम करून आज या ठिकाणी आयुष्यमती उपासिका नंदाताई सहारे या परिवाराने या वर्षावासाच्या कालावधीच्या या निमित्तानं या बुद्ध पहाटेला या धम्म सकाळी सकाळी त्यांनी या परित्राण पाठाचं आयोजन या ठिकाणी केलं. उपस्थित भंते सारीपुत्त यांच्या शीलगुणांना वंदन आणि उपस्थित सर्व श्रद्धाशील बौद्ध उपासक आणि उपासिका, धम्मदीप बुद्ध विहार परिसर नागपूर पैल डॉक्टर आंबेडकर नगर पुलगाव येथील सर्व श्रद्धाशील बौद्ध उपासक आणि उपासिकांना सविनय नमो बुद्ध आणि जय भीम. आज वर्षावासाच्या या कालावधीच्या निमित्तानं आज आपण एक विशेष धम्मदेसना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांमध्ये स्वाभिमान पेरला होता, एक आत्मतेज पेरलेलं होतं, अशा संदर्भातली एक रायटिंग ए स्पीचेस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भाषणे आणि खंडे याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीस ला मुंबईच्या एका भाषणाच्या दरम्यान बाबासाहेबांनी एक सुंदर अशी हकीकत, एक घटना, एक सत्य घटना, बाबासाहेबांना ती अनुभव आलेली घटना बाबासाहेबांनी त्या ठिकाणी व्यतीत केली आहे. ती घटना म्हणजे महाडचा किसना महाराची सत्यकथा, महाडचा किसना महार. तर ही गोष्ट या ठिकाणी आजच्या या धम्मदेशनेच्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहो. तर आपल्याला सर्वांना माहित आहे की बुद्धांच्या कालखंडामध्ये या प्राचीन जम्बूद्वीपाची म्हणजे भारताची राजधानी ही श्रावस्ती होती. श्रावस्ती हे खूप मोठं दळणवळणाचं केंद्र आणि मोठं व्यापारी केंद्र. तथागत भगवान बुद्धांनी पंचेचाळीस वर्षावास जे केले तर त्यापैकी पंचेचाळीस वर्षावासापैकी पंचवीस वर्षावास तथागतांनी श्रावस्तीच्या जेतवनामध्ये म्हणजे मूलगंधकुटी महाविहारामध्ये तथागत बुद्धांनी केलेली आहे. तर या श्रावस्तीला आपल्या महाराष्ट्रामध्ये महारठ्ठ ज्याला म्हणत असतात, सम्राट अशोकाच्या शिलालेखमध्ये महारठ्ठ हा शब्द पहिल्यांदा आलेला आहे. आणि बुद्धाच्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या परिसराला लागून असलेला आपण ती महाड म्हणजे किसना महार महाडच्या किसना महाराची ही गोष्ट घेण्याच्या अगोदर आपण थोडा भौगोलिक इतिहास म्हणून आपल्या महाराष्ट्राला लागून असलेला कोकण परिसर, हा कोकण परिसर आणि या कोकण परिसरामध्ये असलेला जो गोवा नावाचं जे स्थळ आहे गोवा, ज्याला हे गोवा हे नाव तर पोर्तुगीजांनी दिलेलं आहे, परंतु गोवा आणि आजचं जे कोकण परिसर ज्याला आपण म्हणत असतो, या कोकण परिसर किंवा गोवा आणि कोकण हे एकच परिसर आहे. तर बुद्धाच्या काळामध्ये हे गोवा आणि कोकण आणि महाराष्ट्राची काही सीमाभूमी ही सुनापरांत या नावाने ओळखल्या जात होती. सुनापरांत म्हणजे आजचं जे कोकण, गोवा आणि महाराष्ट्राच्या काही सीमाभूमी आहे, तर या परिसराला किंवा सोपाऱ्यापर्यंतचा जो परिसर आहे याला सुनापरांत असं बुद्धाच्या काळामध्ये नाव होतं. सुनापरांत, सुनापरांत म्हणजे सुना सुना शांत शांत प्रांत म्हणून त्याला सुनापरांत म्हणायचे. आणि बुद्धाच्या काळामध्ये या सुनापरांत मधून म्हणजे आपल्या या आजच्या कोकणामधून एक पुन्न नावाचा एक श्रेष्ठी व्यापारी श्रावस्तीच्या त्या तिथे व्यापाराकरिता गेला आणि तो भिक्खू बनला. अशी सुनापरांची कहाणी आहे. तर हा पुन्न नावाचा भिक्खू हा महाराष्ट्रातला पहिला भिक्खू म्हणून. दुसरी गोष्ट की नंतर दुसरी गोष्ट की नंतर हा पुन्न नावाचा भिक्खू महाराष्ट्रामध्ये परत येतो सुनापरांतमध्ये आणि तो नंतर आपल्या चुल्ल पुन्न नावाच्या दुसऱ्या व्यापाऱ्याला म्हणजे आपल्या सख्या भावाला सुद्धा भिक्खू बनवतो. पुन्न आणि चुल्ल पुन्न हे महाराष्ट्रातील आणि सुनापरांत कोकणातील पहिले भिक्खू आहे. आणि बुद्धाच्या काळामध्ये खूप कमी लोकांना माहित असेल की बुद्धाच्याच काळामध्ये इसिदिन्न नावाचा एक भिक्खू सुद्धा सुनापरांत म्हणजे महाराष्ट्रामधला आहे. म्हणजे पुन्न आणि इसिदिन्न हे बुद्धाच्या कालखंडामध्ये बुद्धाचे समकालीन भिक्खू आहे, ज्यांनी बुद्धाकडून प्रवज्जा आणि उपसंपदा धारण केलेली होती, पुन्न आणि इसिदिन्न. आणि नंतरही या सुनापरांत परिसरामध्ये महान सम्राट अशोकांनी महाधम्म रक्षित भंतेजी आणि रक्षित भंतेजी यांना धम्म प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये पाठवलेलं होतं. बावरी आणि त्यांच्या सोळा भिक्खूंची कहाणी आपल्याला सर्वांनाच माहित आहे पारायण सुत्तामध्ये. आणि त्यासोबतच सातवाहन काळामध्ये सातवाहन काळामध्ये या महाराष्ट्रामधली पहिली बौद्ध भिक्खुनी म्हणजे शिवपालनिका, जी जुन्नर शिवनेरीला तिचा भिक्खुनी संघाचा एक संघनायिका होती, महान भिक्षुणी महाराष्ट्रातली सातवाहन काळातली, ती म्हणजे शिवपालनिका. आणि दहाव्या शताब्दीपर्यंत या सुनापरांतमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार होता.
आणि सुनापरांत म्हणजेच काय, तर शाक्य मित्र नावाचा एक वज्रयानी बौद्ध भिक्षू दहाव्या शताब्दीपर्यंत शाक्य मित्र नावाचा जो बौद्ध भिक्खू आहे तो सुनापरांत या परिसरामध्ये त्याचं वास्तव्य होतं. त्याची साक्ष म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माता रमाईच्या गावापासून, वनंद गावापासून पन्हाळे काजीच्या बौद्ध गुफा आहे. त्या पन्हाळे काजीच्या बौद्ध गुफामध्ये शाक्य मित्र नावाचा वज्रयानी भिक्खू सुद्धा राहत होता. आणि म्हणून हे जे कोकण परिसर आहे, जो बुद्धाच्या काळामध्ये सुनापरांत म्हणून ओळखला जात होता, या कोकणमध्ये खूप साऱ्या बौद्ध गुफा आहे गोव्यामध्ये. तर प्रमुख गुफ जी बौद्ध गुफा आहे ती म्हणजे कुडा नावाची बौद्ध गुफा जी, आणि दुसरी गुफा आहे महाडची गांधारपाले बौद्ध गुफा, आणि तिसरी आणखी एक गुफा आहे ती म्हणजे पन्हाळे काजी बौद्ध गुफा. तर ह्या गुफा किंवा मग इकडे कोंडाणे बौद्ध गुफा ह्या आपल्याला कोकण परिसरामध्ये म्हणजे सुनापरांत परिसरामध्ये आपल्याला दिसतात. तर या महाडची जी घटना मी या तुम्हाला सांगण्यापूर्वी जो भौगोलिक इतिहास मी तुम्हाला या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे सुनापरांतचा, तर हे महाडचं जे ठिकाण आहे कोकण रत्न म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात कोकण रत्न. या कोकणामध्ये माता रमाईचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म म्हणजे त्यांचं जे आजोळ आहे, पूर्वज आहे, तर हे कोकणमध्ये झालेलं आहे. तर या कोकणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सत्याग्रहाची जी सुरुवात केली तो सत्याग्रह म्हणजे महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. आणि ह्या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी हा महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह झालेला आहे. तर हा महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रहातलीच ही महाडची एक घटना, म्हणजे महाडचा किसना महाराची एक घटना मी या ठिकाणी सांगतो. तर हे जे महाड परिसर आहे, म म्हणजे मांस आणि हा म्हणजे हाड आणि र म्हणजे रक्त, महारावरूनच या नाव या महाराष्ट्राचं नाव हे महारावरूनच महाराष्ट्र हे नाव पडलेलं आहे असं ज्योतिबा फुले गुलामगिरी त्यांच्या ग्रंथामध्ये म्हणत असतात. तर या महाडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, तर या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या महाडला एक आंदोलनकर्त्यामध्ये एक तेज आणि स्वाभिमान पेरण्यासाठी त्यांनी एक सणसणीत एक भाषण केलेलं आहे. तर ते भाषण डॉक्टर बाबासाहेबांचं महाडचं असं आहे, भीमा कोरेगावाच्या पराक्रमाचा, भीमा कोरेगावाच्या शौर्याचा, त्या लढाईचा, त्या अठ्ठावीस म्हणजे पाचशे महार नागवंशी सैनिकांचा पहिल्यांदा इतिहासाला जर उजाळा जर कोणी दिला असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भीमा कोरेगावाचा इतिहास पहिल्यांदा जर बाबासाहेबांनी कुठे कथन केला असेल ज्या महाडच्या चौदार तळ्यांच्या सत्याग्रहांमध्ये तेज पेरण्यासाठी, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात त्या महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रह पूर्वीचं जे भाषण आहे, तर त्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की तुम्ही भेड बकरीची संतान नसून सिंहाचे छावे आहात. ही गोष्ट तुम्हाला माझी काल्पनिक वाटत असेल तर भीमा कोरेगावाच्या विजय स्तंभावर जाऊन बघा, तुमच्या पूर्वजांची नावे कोरलेला त्या ठिकाणी विजय स्तंभ आज साक्ष आहे. तर तुम्ही भेड बकरीचे संतान नाही म्हणजेच तुम्ही म्हणजे भेड बकरीचे, आपल्याला माहित आहे की भेड बकरीचा कधीही बळी दिला जातो देवी देवतांसोबत, वाघांचा सिंहांचा कधीही बळी दिला जात नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, शंभर दिवस शेळी मेंढीचे जीवन जगण्याकरिता, आहे का नाही, शंभर दिवस शेळी मेंढीचे जीवन जगण्याकरता एक दिवस वाघासारखे सिंहासारखे जगा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो इतिहासाला उजाळा दिलेला आहे भीमा कोरेगावाचा, तर तो इतिहासाचा उजाळा, तर त्या महाडची जी घटना मी या ठिकाणी व्यतीत करत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे भाषण केलेलं आहे भीमा कोरेगावाचा इतिहास पहिल्यांदा बाबासाहेबांनी जो महाडला मांडलेला आहे, या भाषणाचा प्रभाव, या भाषणाची एवढी त्याच्यामध्ये लोकांमध्ये एक आत्मतेज, एक स्वाभिमान जागला या भाषणामुळेच. ज्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, ज्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या त्या महाडच्या चवदार तळ्याला म्हणजे गाई, गुरं, म्हैस, डुकरं, कुत्रे सर्व पाणी पिऊ शकत होते. म्हणजे प्राण्यांच्या पाणी पिल्यानं किंवा शिवल्यानं ते पाणी विटाळत नव्हतं, पण मनुष्याला ते निसर्ग निर्मित पाणी मात्र त्याला स्पर्श केल्यानं ते पाणी मात्र विटाळत होतं. आज आपण महाडला जर गेलं तर तिथे ते बाबासाहेबांची एक म्हणच आहे, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मुक्ती लढ्यासाठी आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो स्वाभिमान पेरला ज्या भाषणामध्ये आणि बाबासाहेबांच्या त्या महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये एक निष्ठावान कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता त्या सत्याग्रहामध्ये होता आणि भाषणादरम्यानही तो व्यक्ती होता, त्याचं नाव आहे महाडचा किसना महार. तर त्या महाडच्या किसना महारची जी घटना आहे मी तुम्हाला सांगत आहो की त्याच ठिकाणी बाबासाहेबांनी पुन्हा महाडलाच मनुस्मृतीचं दहनही केलं आहे या काळ्या कायद्याचं. तर काय झालं, जेव्हा महाडचा सत्याग्रह झाला तर महाडचा सत्याग्रह झाल्याच्या नंतर त्या महाडमध्ये एक वातावरण, एक दहशत होती, एक वातावरण निर्माण झाले होतं, लोकांमध्ये स्वाभिमान उत्पन्न केला होता बाबासाहेबांनी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भाषणामध्ये आणखी काही ओळी वापरल्या होत्या की मेलेल्या गुराढोरांची, मेलेले गुरढोर ओढू नका आणि मेलेल्या गुराढोरांचे मांस खाऊ नका, स्वच्छ राहा, शिक्षण घ्या, तर आणि लाचार होऊ नका. तर हेही भाषणात बाबासाहेबांचा उल्लेख होता आणि त्या भाषणामुळे एवढा प्रभाव झाला की त्या महाडमध्ये म्हणजे जे महार वस्ती आहे आणि ब्राह्मण वस्ती आहे यांच्यामध्ये एक अबोला तयार झाला. अबोला म्हणजे ते गुमसुम एक त्यावेळी वातावरण तयार झालं, कारण बाबासाहेबांचं ते आंदोलनच तसं होतं. ज्या आंदोलनामध्ये बाबासाहेबांनी काही लोकांनी ते आंदोलन उधळून सुद्धा लावलं होतं ब्राह्मणवादी लोकांनी आणि त्या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिलांचा सहभाग जास्त होता महाडच्या चवदार तळ्यांच्या सत्याग्रहामध्ये. तर त्या ठिकाणी जे महाडची जी घटना आहे, महाडचा सत्याग्रह तर आटोपला, पण त्या गावामध्ये एका उच्चवर्णीय सुवर्ण ब्राह्मणाची एक म्हैस मरण पावली. ही कहाणी बाबासाहेबांनी मुंबईला सांगितली की सुवर्ण एका ब्राह्मणाच्या घरी एक म्हैस मरण पावली. आता म्हैस ओढण्याचं काम कोणाकडे होतं? महार लोकांकडे होतं. आता महार लोक कसे बोलतील, कारण महार लोकांमध्ये आणि ब्राह्मण लोकांमध्ये आता हे का नाही, म्हणजे त्या सत्याग्रहामुळे थोडा वातावरण थोडस तंग होतं, त्याच्यामुळे मग ते अबोला होता, म्हणजे बोलत नव्हते, वातावरण टाईट होतं त्यावेळी. तर त्यावेळी आता त्या ब्राह्मण व्यक्तीला असं वाटलं, त्याच्या घरी भरपूर गाई गुरं म्हशी वगैरे होते आणि मग तो त्या ठिकाणी आला. कुठे? महारवाड्यामध्ये आला, पण तो रात्रीच्या वेळी आला, कारण लोकांना दिसू नये. आणि मग तो ब्राह्मण महार वस्तीमध्ये आला आणि किसना महाराच्या त्या महाडच्या किसना महाराच्या घरी रात्रीच्या वेळेला गेला आणि त्याला आरामात सांगत आहे, त्याला लालच देत आहे की हे किसना महार, माझी म्हैस आजाराने मरण पावलेली आहे, तुला ती गावाच्या बाहेर माझ्या अंगणातून न्यायची आहे. तर किसना महार जे बाबासाहेबांच्या आंदोलनात होता, त्यांनी जे भाषण ऐकलं होतं, त्यांनी जे लाचारीचं जिना आता त्यांना मनोमन विचार केला होता, तर त्या किसना महारांनी काय केलं, त्या सुवर्ण ब्राह्मणाला, गरीब होता तो, परंतु त्या किसना महारानं त्या ब्राह्मणाला म्हणते, मी ती मेलेली म्हैस ओढणार नाही. त्यांनी आणखी त्या ब्राह्मणाला उत्तर दिलं, दही तुम्ही खाता, दूध तुम्ही खाता, लोणी तूप तुम्ही खाता, त्याचं शेण तुम्ही शेतीसाठी वापरता आणि मेल्याच्या नंतर गाय आम्हाला ओढायला लावता. तुमची आई मरण पावली, तुमची म्हातारी मरण पावली, तर आम्हाला ओढायला लावता का? तर तो म्हणजे हे शब्द त्याने पेरले. म्हणजे अंगठा बहादूर अनपढ जरी लोक होते बाबासाहेबांचे, परंतु मात्र सच्चे कार्यकर्ते होते, प्रामाणिक होते, विकल्या जाणारे नव्हते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी ते किसना महाराज हे त्याच्यामध्ये ते एक स्फूर्ती आणि एक स्वाभिमान त्याच्यामध्ये उत्पन्न झाला होता त्या भाषणामधून. तर किसना महाराणी मनाई केली. त्यावेळी तो ब्राह्मण एवढा गयावया करू लागला की मी तुला अठरा रुपये देतो, त्या काळातले अठरा रुपये म्हणजे काय उलिशे नाही, तरी पण तू माझी ती मेलेली म्हैस गावाबाहेर फेकून दे. त्यावेळी किसना महार पुन्हाही म्हणतो अजिबात नाही. तो ते तिसऱ्यांदा पुन्हा आणखी जास्त पैशाची लालच देतो, पण किसना महार म्हणतो मी तुमची म्हैस ओढणार नाही म्हणजे ओढणार नाही. आता त्या घरामध्ये पाटलीनबाई मग ते जी ब्राह्मणीन होती ती मग त्या ब्राह्मण म्हणजे महारवाड्यामध्ये एवढी बोलत होती का एकही महार व्यक्ती दिसत नाही का. तर त्यावेळी ती ब्राह्मणानी एवढी त्रासून गेली होती, कारण आता त्या त्या म्हशीचा दुर्गंध सुटायला सुरुवात झाली होती आणि ती म्हैस अशी फुगली होती अशी.
आणि कोणही महार वस्तीतला माणूस, त्या भाषणाचा एवढा परिणाम झाला की कोणही महार वस्तीतला माणूस ती म्हैस ओढायला तयार झालेला नव्हता. आता शेवटी काय करावं, ती म्हस तर पहिलेच आजाराने मिळते, त्यात फुगली ते, आणि म्हस म्हणजे काय साधी गोष्ट नाही. तर ती म्हैस ओढण्यासाठी आता काय करावं, त्याचा दुर्गंध सुटणार, वास येणार, म्हणून मग ब्राह्मणाने काय केलं, रात्र होऊ दिली आणि ब्राह्मणीन बाईनं, ब्राह्मणानं आणि ब्राह्मणाच्या बायकोनच ती कशी बशी तरी रात्रीला कोणाला दिसलं नाही पाहिजे म्हणून त्यांनी ती म्हैस गावाच्या बाहेर कशी बशी तरी ओढलेली होती. तर ही गोष्ट मी याच्यासाठी सांगत आहो आजच्या अनुषंगाने, मी छोटीशी कहाणी म्हणून धम्मदेशना म्हणून. तर बाबासाहेबांच्या त्या भाषणामुळे किती मोठा प्रभाव झाला होता किसना महारामध्ये. खापऱ्या महाराची कहाणी अशीच आहे, कधीतरी मी सांगेल. तर ही किसना महारांनी ते एक भाषण ऐकून, महाडचं चौदा तळ्याचं भाषण ऐकून किसना महारांनी त्या ठिकाणी बघा त्याला त्या ब्राह्मणाला बोलती बंद केली. आणि ब्राह्मणांनी म्हणजे त्यावेळी महाडच्या महार लोकांनी कायमचा निर्णय घेतला. त्या वस्तीमध्ये, त्या महारवाड्यामध्ये, महाडच्या महारवाड्यामध्ये एक निश्चय घेण्यात आला की कोणीही यापुढे ब्राह्मणांच्या घरची गाई, म्हैस, बैल मेलेला ओढणार नाही आणि गुराढोरांचं मेलेलं मांस खाणार नाही, हा निश्चय केला. बघा त्यावेळीच्या लोकांनी शिक्षण कमी होतं, अंगठा बहादूर होती, पण बाबासाहेबांच्या शब्दांवर शब्दांवर त्यांचा विश्वास होता, भरोसा होता, म्हणून बाबासाहेबांनी इथपर्यंत चळवळ आणलेली आहे. दुसरी गोष्ट मला ती सांगतो या ठिकाणी आणि थांबतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसबे तडवळेला, म्हणजे आजचं जे धाराशिव आहे का ना, धाराशिव, त्याचं नाव जुनं उस्मानाबाद आहे, तेरच्या जवळ आहे, तेरतगरच्या जवळ. तर तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक्कावन्न बैलबंडीची एक मिरवणूक काढली होती. बाबासाहेबांचं खूप मोठं भाषण झालं कसबे तडवळेला. एक्कावन्न बैलबंड्याची ती व्यवस्था तिथल्या ओबीसी कुणबी समाजाच्या माणसानं केली. आजही ती बैलबंडी तिथं कसबे तडवळेला ठेवलेली आहे. बाबासाहेब त्या बैलबंडीवरून पडले सुद्धा होते, जखमी सुद्धा झाले होते, असा इतिहास आहे. तर त्या कसबे तडवळेला जी बाबासाहेब त्या ठिकाणी जात असताना बाबासाहेबांनी ते शब्द सांगितले, ते सांगतो आणि या ठिकाणी थांबतो की बाबासाहेबांनी त्या कसबे तडवळेला भाषणामध्ये असा उल्लेख केलेला आहे, स्वाभिमान पेरलेला आहे की कुठलीही चळवळ यशस्वी होण्याकरिता तीन बळाची आवश्यकता असते, असे बोधिसत्व बाबासाहेब म्हणतात. पहिलं बळ म्हणजे द्रव्य बळ. कुठलीही चळवळ किंवा धम्म चळवळ यशस्वी करण्याकरिता पैसा लागतोच, द्रव्य लागतोच. दुसरे बळ सांगितलं बाबासाहेबांनी मनुष्यबळ आणि बुद्धिबळ. म्हणजे ना मनुष्यबळ, द्रव्यबळ आणि बुद्धिबळ हे तीन बळ जर असेल तर कुठलीही चळवळ किंवा धम्म चळवळ किंवा आंदोलन सक्सेस होत असते, ते पूर्ण पूर्णत्वात जात असते. तर बाबासाहेबांनी त्या कसबे तडवळीला जे भाषण केलं त्या भाषणातल्या ओळी सांगतो. बाबासाहेब काय बोलले, अत्यंत महत्वपूर्ण ओळी आहे बाबासाहेबांच्या रायटिंग स्पीचेस या ग्रंथामधल्या. बंधूंनो, आपला संसार आपल्यालाच उभा करावयाचा आहे. शब्द असे आहे बाबासाहेबांचे. बंधूंनो, आपला संसार आपल्यालाच उभा करावयाचा आहे.
आपल्या चळवळीचे काम करण्याकरता आपणच आपला पैसा जमविला पाहिजे किंवा उभा केला पाहिजे. आपल्या चळवळीसाठी दुसऱ्याकडून पैसा जर घेतला तर आपण व आपली चळवळ त्यांची होईल. जो विकला जातो, लोभाला बळी पडतो, त्याचा समाजाला काहीही उपयोग नाही. लाचारीचे जीवन सोडून द्या, स्वाभिमानानं ताट मानेनं जगा, हे बाबासाहेबांनी सांगितलं आहे त्या कसबे तडवळेच्या भाषणामध्ये. तर बाबासाहेबांची एक हकीकत सांगतो छोटीशी आणि या ठिकाणी थांबतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये धारवाडला सोडून सिद्धार्थ कॉलेज मुंबईला आणि मिलिंद कॉलेज किंवा मिलिंद महाविद्यालय जे औरंगाबादला बोधी वृक्षाच्या रोपट्याची शाखा लावून त्या ठिकाणी बाबासाहेबांनी त्या मिलिंद महाविद्यालय गरिबांची लेकरं मराठवाड्यातली शिकावी, तर यासाठी बाबासाहेबांनी मनातल्या मनात एक संकल्पना केलेली होती. बाबासाहेबांनी मिलिंद प्रश्न हा ग्रंथ वाचला होता आणि त्यांना त्या मिलिंद हे जे कॅरेक्टर आहे, मिलिंद हे जे व्यक्तिरेखा आहे, मिलिंद हा जसा भिक्खू बनतो, राजपाट त्यागून तो भिक्खू बनत असतो नागसेन अरंत भदंताचार्य भिक्खूंकडून. तर लक्षात घ्या, त्याची एक छोटीशी कहाणी म्हणून या ठिकाणी सांगतो आणि थांबतो की बाबासाहेबांनी मिलिंद कॉलेजचं जेव्हा बांधकाम हातामध्ये घेतलं तर त्यावेळी बाबासाहेबांच्या सोबत मबी चिटणीस हे जे कोकणचे होते, म्हणजे सुनापरांचेच होते, आणि नंतर माईसाहेब आंबेडकर सुद्धा होत्या. तर त्यावेळी बाबासाहेबांनी ते मिलिंद कॉलेजचं काम हातामध्ये घेत असताना काय झालं की त्या ठिकाणी बाबासाहेबांनी मिलिंद कॉलेज तर उभारलं, पण त्या मिलिंद कॉलेजचं बांधकाम मात्र मधामध्ये थांबलं. बांधकाम पैशाच्या अभावी थांबलं, पैसा अपुरा पडत होता. कशासाठी? मिलिंद कॉलेजसाठी. मिलिंद कॉलेजसाठी जो पैसा अपुरा पडत होता तर बाबासाहेबांचं ते काम थांबलं आणि बाबासाहेबांनी ते मिलिंद कॉलेजच उभं करायचं, म्हणजे कॉलेज तर उभं करायचं, ज्या मुंबईला सिद्धार्थ नाव दिलेलं आहे, घराला राजगृह नाव दिलेलं आहे, तर त्यांनी मनातल्या मनात ठरवलं की मिलिंद हे ग्रीक मिनॅडर एका यवन ग्रीक बौद्ध राजाचं, धम्मराजाचं नाव द्यायचं. तर मिलिंद हे नाव त्यांनी सत्ताई केलेलं होतं. तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते मिलिंद महाकॉलेज उभारलं, पैसा कमी पडला, बांधकाम थांबलं, त्यावेळी त्या औरंगाबाद परिसरामध्ये म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तेव्हा त्यावेळीचा सुपरस्टार सिनेमामधला ज्याचं नाव आहे दिलीप कुमार, साय अभिनेत्री सायरा बानोचा तो पती होता आणि त्यावेळेचा सुपरस्टार होता. ऍक्च्युली तो दिलीप कुमार जरी या नावाने ओळखला गेला सिनेमामध्ये तरी पण त्याचं नाव युसुफ खान होता आणि तो मुस्लिम होता. आणि मुस्लिम लोक औरंगाबादला आहेच, कारण औरंगजेब बादशाची समाधी आहे. तर या औरंगाबाद परिसरामध्ये त्यावेळी एक हिरो आलेला होता, तो म्हणजे दिलीप कुमार. पूर्ण त्या औरंगाबादमध्ये त्याची चर्चा झालेली होती आणि इकडे बाबासाहेबांचं सुद्धा काम चालू होतं, म्हणून बाबासाहेब सुद्धा तिथे अधूनमधून यायचे आणि त्या ठिकाणी थांबले सुद्धा होते मिलिंद कॉलेजच्या बांधकामाची ती पाहणी करण्यासाठी.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत झालं की दिलीप कुमार या औरंगाबादमध्ये आलेले आहे. तर बाबासाहेबांच्या काही सहकाऱ्यांनी दिलीप कुमार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेटगाठ करून देण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी बेत ठरला, म्हणजे ते म्हणजे अशोका हॉटेल औरंगाबादला आजही आहे, बाबासाहेबांच्या इतिहासाची साक्ष आहे ती. तर बाबासाहेब आणि दिलीप कुमार त्या ठिकाणी भेटले आणि चर्चा रंगली. ते चहा वगैरे जे काही वगैरे जे झालं त्या ठिकाणी बाबासाहेब आणि दिलीप कुमार चर्चा करत आहे. दिलीप कुमार बाबासाहेब आंबेडकरांना म्हणत आहे, डॉक्टर आंबेडकर, मी असं ऐकलेलं आहे की आपण मिलिंद कॉलेज या ठिकाणी बांधत आहात या मराठवाड्यामध्ये, तर मी असंही ऐकलं आहे तुमच्या सहकार्याकडून की ते मिलिंद कॉलेजचं काम काही काळापुरतं थांबलेलं आहे, म्हणजे बांधकामासाठी पैसे अपुरे पडत आहे, मला असं वाटत आहे, मी ऐकलेलं आहे कार्यकर्त्यांकडून. तर डॉक्टर आंबेडकर, मी असं म्हणतो आपणाला की मिलिंद कॉलेजचं बांधकामासाठी जी पैशाची तरतूद असेल, जे काही पैसा लागेल, मी तो तुम्हाला द्यायला तयार आहोत, तो पैसा मी तुम्हाला उपलब्ध करून देतो देतो म्हणते पैसा काय त्यासाठी, मिलिंद कॉलेज बांधून बांधकामासाठी. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी चाय वगैरे पितात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी दिलीप कुमारला असं म्हणतात, मी शिक्षणासारखं जे पवित्र कार्य आहे, शिक्षणाचं कार्य कसं असतं, विद्येचं पवित्र कार्य आहे, शिक्षणाची गंगा, शिक्षणासारखं हे पवित्र कार्य, या शिक्षणासारख्या पवित्र कार्याला हे जे मिलिंद कॉलेज मी जे उभं करत आहो आणि या मिलिंद कॉलेजमध्ये मिलिंदासारखे राज मिलिंदासारखा महाउपासक जर तयार झाला, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न पाहिलं ना, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुर्सूत्रीवर आधारित असलेला भारत म्हणजे बौद्धमय भारत, लक्षात घ्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणतात की घराघरामध्ये मिलिंदासारखा उपासक, मिलिंदासारखा उपासक घराघरामध्ये आणि नागसेनासारखा विद्वान भदंता आचार्य भिक्खू, महान भिक्खू जर नागसेनासारखे भिक्खू आणि मिलिंदासारखा उपासक जर घराघरात तयार झाला भारतामध्ये, तर भारत बौद्धमय व्हायला वेळ लागणार नाही, ज्यांच्यामुळे अख्खा मिलिंद प्रश्न जगप्रसिद्ध ग्रंथ तयार झालेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते मिलिंद कॉलेज खोलण्यामागे जे उद्देश होता की मिलिंदासारखे प्रश्न प्रतिप्रश्न उभय कोटीचे प्रश्न तर्क करणारा व्यक्ती, प्रश्न उत्पन्न करणारा, निर्माण करणारा व्यक्ती, मिलिंदासारखा व्यक्ती बाबासाहेबाला मिलिंद कॉलेजमधून निर्माण करायचा होता, आपल्या समाजामध्ये तयार करायचा होता, भारत देशामध्ये तयार करायचा होता. म्हणून बाबासाहेब दिलीप कुमारला म्हणतात, शिक्षणाच्या पवित्र कार्यासाठी तुम्ही जे लोक सिनेमामध्ये नाचगाणे करता, तमाशे करता, त्या नाच गाण्याचे, त्या तमाशाचे पैसे मी माझ्या शिक्षणासारख्या त्या मिलिंद कॉलेजच्या पवित्र कार्यासाठी मी ते पैसे घेणार नाही. लक्षात घ्या, कशासाठी, माझ्या पवित्र कार्यासाठी.
तर दिलीप कुमार आणखी एक लालच दाखवतात बाबासाहेबांना, मी तुम्हाला पैसा उपलब्ध करून देतो म्हणते, परंतु तुम्हाला मात्र त्या कॉलेजचं नाव किंवा त्या प्रवेशद्वाराला नाव कोणालाच द्यावं लागेल, दिलीप कुमार कॉलेज असं द्यावं लागेल. पण बाबासाहेब म्हणतात अजिबात बाबासाहेबांनी तो पैसा घेतला नाही. नागसेन भंतेजीचं नाव त्या वनाला ठेवलं आणि मिलिंद राजाचं नाव, मिलिंद राजा तर हारला होता, मग हारलेल्या त्या राजाचं नाव का मिलिंद कॉलेजला ठेवावं? कारण प्रश्न विचारणाराही महान असतो. म्हणून बाबासाहेबांनी प्रश्न विचारणारे लोक, प्रश्न पडणारे लोक, बुद्धाला प्रश्न पडला या जगात दुःख आहे हा प्रश्न पडला म्हणून तर ते गृहत्याग केला आणि त्यांनी या दुःखाचं कारण शोधून काढलं, प्रश्न पडला. ज्योतिबा सावित्री आईंनाही प्रश्न पडला आणि त्यांनी शिक्षणाचा मार्ग खुला केला. बाबासाहेबांनाही प्रश्न पडला की हे लोक हजारो वर्षापासून का गुलाम आहे, हेच लोक का गुलाम आहे, म्हणून बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेतलं आणि संविधान लिहिलं आणि तुम्हाला बंधन मुक्त केलेलं आहे, गुलाम मुक्त केलाय. तर ज्यांना प्रश्न तुम्हाला माहित असेल, न्यूटन, त्याला प्रश्न पडला सफरचंद का पडलं म्हणून. जगामध्ये कार्यकारण भावाच्या आधारावर सगळे शोध लागलेले आहे बुद्धाच्या. तर आज आपण लाईटामध्ये आहोत, तर न्यूटनचा हा शोध आहे, है का नाही? तर ज्यांना प्रश्नच पडत नाही, तर असे प्रश्न निर्माण करणारे, प्रश्न उत्पन्न करणारे मिलिंदासारखे उपासक बाबासाहेबांना मिलिंद कॉलेजमध्ये समाजामध्ये तयार करायचे होते. तो या नाचाकाचे पैसे घेऊन मला माझ्या पवित्र सारख्या त्या मिलिंद कॉलेजसाठी नाचाचे नाचाचे पैसे घेऊन मला माझ्या समाजामध्ये नाचे तयार करायचे नाही, नाचे तयार करायचे नाही. ते नाचाचे पैसे घेऊन नाचे तयार करायचे नाही. पण आज मनुष्य वाटते आपल्या समाजामध्ये नाचेच तयार झालेले आहे. नाचे म्हणजे चौदा एप्रिलचे नाचे तुम्हाला माहीतच असेल. आणि नाचणारी लोक बाबासाहेबाचा धम्म कधीही पुढे नेऊ शकत नाही. नच गीत वादित बुद्धाने मनाईच केली आहे. नाच गाणे तमाशे ही नशा आहे, बुद्धाने सांगितलेलं आहे. तर म्हणून नाचे म्हणजे आपल्याला माहित आहे, नाचणारा वर्ग, नाचणारा लोक किंवा नाचणारा जो व्यक्ती आहे तो बाबासाहेबाचा धम्म कधीही पुढे नेऊ शकत नाही. ती बाई असो का माणूस असो. आज बाया काय करतात, मुलीला चौदा एप्रिल साठी किंवा सव्वीस जानेवारीची अगोदरच प्रॅक्टिस शिकवते, माय मायच शिकवते पोरीले डान्स घरामध्ये, वंदना शिकवणार नाही. तर बाबासाहेबांनी नाचायला नाही तर वाचायला सांगितलं. नाचणारी लोक धम्म बाबासाहेबाचा कधीही पुढे नेऊ शकत नाही. शंभर टक्के काळ्या दगडावरची रेस आहे. म्हणून बाबासाहेबांना डोक्यात नाही तर डोक्यावर घेण्याची गरज आहे. तर बाबासाहेब म्हणत होते की नाचे तयार होतील, तर खरोखरच मात्र आपल्या समाजामध्ये नाचे तयार झाले चौदा एप्रिलचे. आणि अशाच लोकांनी आपल्या धम्म चळवळीचा काय केलेला आहे, घात केलेला आहे, है की नाही. गणेश मंडळाला देतील पाचशेची नोट, भीम जयंतीला मात्र पन्नासाची नोट माय, है की नाही. तर अशा प्रकारचे लोक बाबासाहेबांच्या उपकाराची जाणीव ठेवा. तर बाबासाहेबांनी आपल्यामध्ये स्वाभिमान पेरला. लाचार बनू नका, लाचार बनू नका, गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. तर बाबासाहेब म्हणजे शिलाचा पुतळा तर होतेच, पण स्वाभिमानाचा पुतळा म्हणजे बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर. तर या बाबासाहेबांचे आपण वंशज आहोत. त्या पाचशे नागवंशी भीमा कोरेगावाच्या त्या पराक्रमी लोकांचे आपण वंशज आहोत. आज जर आपल्यावरती परिस्थिती आली संविधानाच्या संदर्भात, महाबोधी महाविहाराच्या संदर्भात, तर आपली संपूर्ण तयारी पाहिजे. म्हणून त्यावेळच्या किसना महारांनी जी महाडच्या किसना महारांची जे गोष्ट आहे आणि मिलिंद कॉलेजची त्याची थोडा इतिहास पार्श्वभूमी मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पट्टे बाबूराव हे आज जो तमाशगीर होता बाबासाहेबांचा, तोही बाबासाहेबांना कुठल्या तरी कार्यासाठी पैसे देणार होता. बाबासाहेबांनी तेही पैसे नाकारलेले आहे. म्हणून स्वाभिमानानं जीवन जगणं, स्वाभिमानाचं जीवन नसेल तर त्या जगण्याला अर्थ नाही. लाचारीचं जीवन जगू नका, दुसऱ्याच्या मागे पुढे करू नका, है की नाही. म्हणून आजचं जे या ठिकाणी थांबतो की आज या आयुष्यमती उपासिका नंदाई सहारी यांच्या इथे या परित्राण पाठाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जी एक ओळ सांगतो वामनदादा कर्डकाच्या आणि थांबतो. इथे एक म्हणजे इथे एक डोकी तिथे एक डोकी, वामनदादाच्या कर्डकाच्या ओळी आहे. इथे एक डोकी तिथे एक डोकी, डोकी कसली रिकामीच खोकी. इथे एक नेता तिथे एक नेता, जो तो म्हणतो स्वतःलाच जेता. तर अशा प्रकारे आज आपल्या समाजात स्वार्थ टपकला आणि पुढारी बहेकला. तर म्हणून लाचारीचं जीवन सोडून द्या, स्वाभिमानानं जगा, ताट मानेने जगा, कोणाची हुजरेगिरी करू नका, जी मालक करू नका. तर हाच स्वाभिमान किसना महाडच्या किसना महारामध्ये पेरलेला होता बाबासाहेबांनी. हा किसना महाराचा आदर्श आणि त्या महाडच्या सत्याग्रहीचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपलं जीवनयापन करावं, स्वाभिमानानं जगावं, ताट मानाने जगावं, एवढंच मला या आजच्या या अनुषंगानं सांगायचं आहे. या ठिकाणी थांबतो. भवतु सब मंगल, भवतु सब मंगल. या आणखी विशेष धम्मदेशना ऐकण्यासाठी आपण माझी विशेष धम्मदेशना आपण नोबल ट्रूथ युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा असं मी सगळ्यांना सांगतो आणि थांबतो. भवतु सब मंगल. आईवरून फिरवत हलवा नाही लागत. आता पा कसं व्यवस्थित झालं तर तुम्ही आता कोरिओग्राफर बना.